नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 27 ऑगस्ट 2024च्या चालू घडामोडी पाहणार आहोत. तर यामध्ये आपण एकूण 10 प्रश्न आणि त्यांची महत्त्वाची माहिती पाहणार आहोत मित्रांनो. आणि तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या PDF अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर त्या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडी पाहून घेऊया. तर पहिला प्रश्न होता, कोणत्या भारतीय क्रिकेट खेळाडूने अलीकडेच आंतरराष्ट्रीय आणि देशांतर्गत क्रिकेटच्या सर्व फॉर्मॅटमधून निवृत्ती घेतलेली आहे? तर योग्य उत्तर आहे शिखर धवनने, लक्षात ठेवा. तर नाईट फ्रँकच्या प्राईम ग्लोबल सिटीज इंडेक्समध्ये कोण अव्वल आहे? तर मनीला अव्वल आहे, लक्षात ठेवा. यानंतर इंडियाने पहिले पुन्हा वापरता येणारे हायब्रिड रॉकेट लॉन्च केले आहे, त्याचे नाव काय आहे? रूमी 1 आहे, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न आहे, कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री मोहन माझी यांनी सुभद्रा योजनेचे अनावरण केलेले आहे? तर योग्य उत्तर ओडिशा, लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर पुढील प्रश्न आहे, कोणत्या आफ्रिकन देशात जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा हिरा सापडलेला आहे? तर योग्य उत्तर बोत्सवाना. यानंतर भारताची पहिली महिला राष्ट्रीय रेसिंग चॅम्पियन कोण बनलेली आहे? तर योग्य उत्तर डायना पुंडोले बनलेली आहे. तर भारताने कोणत्या राज्यात उच्च जोखमीच्या हिमनदी तलावांचे पहिले व्यापक सर्वेक्षण सुरू केलेले आहे? तर योग्य उत्तर अरुणाचल प्रदेश. यानंतर पुढील प्रश्न आहे, अलीकडेच चर्चेत असलेले डांबूर धरण कोणत्या राज्यात आहे? तर त्रिपुरा या राज्यात आहे, लक्षात ठेवा. अलीकडेच भारतासह 35 देशांमध्ये व्हिसामुक्त प्रवेशाची परवानगी कोणी दिलेली आहे? तर योग्य उत्तर श्रीलंकेने दिलेली आहे. तर कोणत्या बँकेने अलीकडेच महिलांसाठी अवनी बचत खाते सुरू केलेले आहे? तर योग्य उत्तर बंधन बँकेने केलेले आहे, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो आजच्या चालू घडामोडी पाहून घेऊयात आपण. तर प्रश्न पहिला आहे, लडाख या केंद्रशासित प्रदेशात किती नवीन जिल्हे निर्माण करण्याची घोषणा करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, 5 नवीन जिल्हे तयार करण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर एका महत्त्वाच्या निर्णयात केंद्रीय गृहमंत्र्यांनी लडाखच्या केंद्रशासित प्रदेशात 5 नवीन जिल्हे निर्माण करण्याची घोषणा केलेली आहे. तर केंद्र सरकारने लडाखमध्ये झस्कर, द्रास, शाम, नुब्रा आणि चांगथांग नावाचे 5 नवीन जिल्हे तयार करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर सध्या लडाख, लेह आणि कारगिलमध्ये 2च जिल्हे आहेत. दोन्ही जिल्ह्यांच्या स्वतःच्या स्वायत्त जिल्हा परिषद आहेत, लक्षात ठेवा, जे त्यांना नियंत्रित करतात. नवीन जिल्ह्यांच्या निर्मितीनंतर लडाखमध्ये एकूण किती जिल्हे होतील? 7 जिल्हे होतील, लक्षात ठेवा. यानंतर दुसरा प्रश्न आहे, युनिफाईड पेन्शन योजना लागू करणारे पहिले राज्य कोणते आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, महाराष्ट्र हे राज्य आहे. कोणते राज्य? महाराष्ट्र राज्य. कोणती योजना? युनिफाईड पेन्शन योजना. ठीक आहे, तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर आपल्या कर्मचाऱ्यांना युनिफाईड पेन्शन योजना देणारे महाराष्ट्र हे पहिले राज्य ठरले आहे. तर युनिफाईड पेन्शन स्कीम काय आहे? तर युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजेच UPS ही केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी एक नवीन योजना आहे. तर ही पेन्शन योजना आहे जी 1 एप्रिल 2025 पासून लागू केली जाईल. या योजनेचा उद्देश सरकारी कर्मचाऱ्यांना सेवेची लांबी आणि शेवटचे काढलेले वेतन यावर आधारित स्थिर पेन्शन प्रदान करते. लक्षात ठेवा. तर UPS अंतर्गत कर्मचारी राष्ट्रीय पेन्शन योजना म्हणजेच NPS मधून स्विच करू शकतात आणि एकात्मिक पेन्शन योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर योजना किमान 10 वर्षाच्या सेवेनंतर दरमहा 10,000 पेन्शनची हमी देते. या व्यतिरिक्त सेवानिवृत्त आणि कौटुंबिक पेन्शनवर एकरकमी देय देण्याची तरतूद आहे. लक्षात ठेवा. यानंतर आपण महाराष्ट्राविषयी महत्त्वाची माहिती देखील जाणून घेऊयात. तर महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? एकनाथ शिंदे. राजधानी आहे मुंबई आणि सध्याचे राज्यपाल आहेत CP Radhakrishnan आणि राष्ट्रीय उद्याने आहेत संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, नावेगाव राष्ट्रीय उद्यान आणि पेंच राष्ट्रीय उद्यान. लक्षात ठेवा. आणि महाराष्ट्राविषयी चालू घडामोडी देखील पाहून घेऊयात आपण. महाराष्ट्राला 2024चा सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार मिळालेला आहे. तर सुजाता सौनिक महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव बनलेल्या आहेत आणि भारतातील सर्वात मोठे डीप ड्राफ्ट बंदर महाराष्ट्रात बांधले जाणार आहे. तर नाशिकमध्ये 27व्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर पुढील पॉईंट आहे रश्मी शुक्ला यांची महाराष्ट्र पोलिसांच्या नवीन DGP पदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि शेवटचा राहील, महाराष्ट्र हे FDI मिळविणारे सर्वात मोठे राज्य आहे. ठीक आहे. यानंतर तिसरा प्रश्न आहे, नुकतीच बांगलादेश क्रिकेट बोर्डाच्या नवीन अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? तर योग्य उत्तर ऑप्शन बी फारुख अहमद यांची. कोणाची? फारुख अहमद यांची. ठीक आहे. यानंतर प्रश्न आहे चौथा, अलीकडेच चर्चेत असलेला राईट टू डिस्कनेक्ट कायदा कोणत्या देशाशी संबंधित आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी ऑस्ट्रेलिया या देशाशी संबंधित आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. 26 ऑगस्ट पासून ऑस्ट्रेलियन कामगारांना कामाच्या वेळेच्या बाहेर त्यांच्या बॉसकडे दुर्लक्ष करण्याचा अधिकार असेल. नवीन कायद्यामुळे ज्यामध्ये डिस्कनेक्ट कायदा अधिकार समाविष्ट आहे. लक्षात ठेवा. तर हा कायदा फेब्रुवारीमध्ये संमत करण्यात आलेला आहे. तर कामाच्या वेळेबाहेरील त्यांच्या नियुक्त्यांच्या संप्रेरणांचे निरीक्षण करण्यास, वाचण्यास किंवा प्रतिसाद देण्यास नकार देणाऱ्या कर्मचाऱ्यांचे संरक्षण करतो. तर कर्मचाऱ्यांना त्यांचे मोबाईल डिव्हाइस बंद करण्याचा अधिकार देणारे तत्सम कायदे फ्रान्स, जर्मनी आणि इतर EU देशांमध्ये अधिकारापासून अस्तित्वात आहे. लक्षात ठेवा. यानंतर आपण ऑस्ट्रेलियाविषयी शॉर्टमध्ये माहिती जाणून घेऊयात. राजधानी आहे कॅनबेरा, चलन आहे ऑस्ट्रेलियन डॉलर आणि सध्याचे पंतप्रधान कोण आहेत? अँथनी अल्बानीज. कोण आहेत? अँथनी अल्बानीज. ठीक आहे. यानंतर पाचवा प्रश्न आहे, कोणते राज्य सरकार पुढील शैक्षणिक वर्षात क्रीडा विद्यापीठ स्थापन करणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए तेलंगणाचे राज्य सरकार. लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊया शॉर्टमध्ये. तर ऑलिम्पिक पदक विजेते खेळाडू तयार करण्याच्या उद्देशाने तेलंगणा सरकार पुढील शैक्षणिक वर्षात क्रीडा विद्यापीठ स्थापन करणार आहेत. लक्षात ठेवा. यानंतर प्रश्न आहे सहावा, तिसऱ्या आशियाई स्केटिंग चॅम्पियनशिप 2024 मध्ये भारतीय पुरुष संघाने कोणते पदक जिंकलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, रौप्य पदक जिंकलेले आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर पुढील प्रश्न आहे सातवा, संयुक्त राष्ट्र मानवाधिकार टीम अलीकडेच मानवी हक्क उल्लंघनांची चौकशी कोठे करेल? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, बांगलादेशमध्ये. कोठे करेल? बांगलादेश. लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. अलीकडेच बांगलादेशातील मानवाधिकार उल्लंघनाची चौकशी करताना UN मानवाधिकार पथक बांगलादेशच्या अंतरिम सरकारशी चर्चा करत आहे. तर या चर्चेचा उद्देश ढाका भेटीचा आहे, ज्यामध्ये UN मानवाधिकार कार्यालय अंतरिम सरकारला पाठिंबा देईल. ठीक आहे. यानंतर आठवा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच पहिले सोलर व्हिलेज मान्याची वाडी येथे सुरू केलेले आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे महाराष्ट्राच्या राज्य सरकारने. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. नुकतेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते राज्यातील पहिल्या सौर गावाचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. तर सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील मन्याचीवाडी हे गाव महाराष्ट्रातील पहिले सौर ऊर्जेतील गाव ठरलेले आहे. ठीक आहे. या उपक्रमाचा उद्देश अक्षय ऊर्जेच्या वापराला चालना देणे आणि पारंपरिक ऊर्जा स्रोतावरील अवलंबित्व कमी करणे हा आहे. ठीक आहे. यानंतर नववा प्रश्न आहे, शेतकऱ्यांशी संवाद साधण्यासाठी किसान की बात रेडिओ कार्यक्रम कोणी सुरू केलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, शिवराज सिंह चौहान यांनी. लक्षात ठेवा, कोणी? शिवराज सिंह चौहान यांनी. ठीक आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. अलीकडेच शेतकऱ्यांशी संपर्क साधण्यासाठी आणि त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी किसान की बात ही मासिक रेडिओ कार्यक्रम सुरू केलेला आहे. तर हा कार्यक्रम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या लोकप्रिय रेडिओ कार्यक्रम मन की बात पासून प्रेरित आहे. तर त्यांचा उद्देश शेतकऱ्यांना मंत्री, कृषी शास्त्रज्ञ आणि मंत्रालयातील अधिकाऱ्यांशी संवाद साधण्याची संधी देणे हा आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे दहावा, उत्तर भारतातील सर्वात मोठा तरंगता सौर प्रकल्प अलीकडे कोठे सुरू झालेला आहे? लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, ओंकारेश्वर मध्ये. लक्षात ठेवा मित्रांनो, कोठे? ओंकारेश्वर मध्ये. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. अलीकडेच मध्य आणि उत्तर भारतातील 90 मेगावॅट ऊर्जा निर्मिती करणारा सर्वात मोठा तरंगता सौर प्रकल्प मध्य प्रदेशातील ओंकारेश्वर येथे कार्यान्वित झालेला आहे. तर राज्याचे नवीकरणीय ऊर्जा मंत्री राकेश शुक्ला यांनी एका निवेदनात सांगितले की 646 कोटी रुपयांचा खर्च वाली ओंकारेश्वर तरंगता सौर प्रकल्प कार्यान्वित झालेला आहे. यानंतर मित्रांनो, खालील प्रश्न स्पेशली मी तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. जर तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिला असेल तर नक्कीच तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्न आहे, कोणत्या भारतीय क्रिकेटपटूने अलीकडेच आंतरराष्ट्रीय आणि देशांतर्गत क्रिकेटच्या सर्व फॉर्मॅटमधून निवृत्ती घेतलेली आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.